डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या धोरणाच्या निषेधार्थ आणि योजनांचा लाभ मिळत नसल्यामुळे कष्टकरी महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी तेवीस सप्टेंबरला रिकामे भांडे वाजवत आक्रोश आंदोलन केलं. बांधकाम कामगार आणि इतर कामगार संघटनांच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये कडाडलेल्या हलगीच्या निनादामध्ये महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं महिला कामगारांना पाच हजार रुपये महिना मिळावा. नोंदीत कामगारांना दिवाळीसाठी पाच हजार रुपये बोनस म्हणून दिले जायचे, मात्र गेली तीन ते चार वर्षांपासून ते बंद करण्यात आलेत. यावर्षी दहा हजार रुपये बोनस द्यावा. कामगार कल्याणकारी मंडळाकडून तालुका स्तरावर उभारण्यात आलेल्या बी ओ सी सेंटरवर शासकीय अधिकारी नियुक्त करावा, अशी ही मागणी संघटनेच्या वतीनं केली गेली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारामध्ये ठिय्या मांडल्यामुळं संपूर्ण रस्ता आंदोलक महिलांनी व्यापला होता.
हाताखाली कामाला जातो आम्ही. आमची मागणी आहे की आम्हाला महिन्याला पाच हजार भेटले पाहिजे, वर्ष दिवाळीचा बोनस दहा हजार रुपये भेटला पाहिजे. आमच्या हातावरचे पोट आहेत, आम्ही कष्ट करतो तेव्हा खायला भेटतं आम्हाला. आमच्या काय घरी प्रॉपर्टी नाही, सर्व्हिसला नाही कोणी, शेती नाही आम्हाला. आमच्या सगळ्यांच्या हातावर पोट आहे. ज्या ज्या योजना आहेत ना त्या त्या योजनेचा आम्हाला लाभ मिळालाच पाहिजे. आमचा जो हक्क आहे आम्हाला भेटलाच पाहिजे.
माझ्या मुलींचं शिक्षण आहे, मला ही बत्तीस योजना अवश्य भेटायला पाहिजे. मला कारण राहायला घर पण नाहीये, ही घरकुलची पण योजना मला भेटायला पाहिजे, कारण माझे तीन मुली आहेत, विधवा महिला आहे मी. हे आम्हाला पाच हजार रुपये महिना विधवा महिलांना तर फार सवलत आहे ना गव्हर्नमेंटकडून, ते पण मला भेटायला पाहिजे. आणि हे दहा हजार रुपयाची बोनस आहे ना, ते पण मला फार गरजेचं आहे माझ्या लेकरं बाळांसाठी. ही धन्यवाद, हीच माझी विनंती सगळ्या महिलांसाठी पण, सगळ्या महिलांसाठी पण.
मी कल्याण बांधकाममधून बोलते, लोकशाहीचे उपाध्यक्ष आहे. तर हे महिलांना ही पाच हजार रुपये ही महिना मिळावा आणि दहा हजार रुपये ही दिवाळीचा बोनस मिळण्यासाठी हे आंदोलन केलं होतं, ते तुम्ही सक्सेसफुल केलं त्याबद्दल मी खरंच गोरगरिबांचे देवदूतासारखे आहेत. जसे जसे आंबेडकर आंबेडकरांनी संविधान लिहिले, तसे जो सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा शाळा जशा मुलांसाठी काढल्या, तसे भैलुंबे सरांनी सुद्धा या सर्व कामगारांना त्यांच्या मुलींना शाळेसाठी स्कॉलरशिप हे काहींना मिळवून दिली आणि अजून मिळणार पण आहे.
आमची मागणी काय आहे, जसं लाडकी बहीण योजनेमध्ये शासनाने जसे दीड हजार रुपये दिलेत तसे कष्टकरी बहीण योजना पण मंडळांनी काढावं, कारण कष्टकऱ्या मंडळाकडे ज्याची नोंदणी आहे, नोंदणी करूत कामगार, तर त्या मंडळाने आहे ना त्या कामगारांना महिलांना कमीत कमी पाच हजार रुपये द्यायला पाहिजेत. आणि दुसरा विषय असा आहे की कामगारांचा जो ही ही केलंय त्यांनी बी ओ सी सेंटर उभा करून हजारो कोटी रुपये खर्च केलाय, तर त्याच्यात एक नोंदणी अधिकारी असायला पाहिजे. तिथं जर स्थानिक लोक जर राहणार तर स्थानिक लोकांच्या आमदारांचे काम होणार, तिथं सामान्य संघटना यांची काही कामं होणार नाहीत. आणि ह्यांनी काय केले, पूर्वी जेवणाचे डबे असायचे बघा, तर ते जेवण जेवण घरपोच व्हायचं किंवा कामाच्या ठिकाणी जेवण जायचं कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण पण बंद केलंय. त्याच्यानंतरनं बोनस पाच हजार रुपये पूर्वी भेटायचा कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण कामगार कल्याणकारी मंडळाचा बोनस पण बंद केलेला आहे. तेवढं आजची मागणी आमची तीच आहे की जेवणाचे डबे चालू करावेत आणि महिना पाच हजार रुपये चालू करावं, बोनस दहा हजार रुपये द्यायला पाहिजे शासनाने.
यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात महती कुमार दोशी, निसार शेख, वैभव सोनवणे, आदेश साळवे, संगीता बोखारे, लक्ष्मी लवटे, दीपाली सरोदे, आसमा शेख, आशा माने, राणी घोडके, मंगल पाखरे आणि विविध समाजातील महिला कामगार सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.